हरितालिका 2025 याच रंगाची साडी नेसा. या रंगाच्या साड्या, 3 रंगाच्या साड्या चुकूनही घालू नका. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हरितालिकेच्या दिवशी स्त्रियांनो, महिलांनो, कृपा करून सौभाग्यवती स्त्रियांनी या 3 रंगाच्या साड्या चुकूनसुद्धा घालायच्या नाहीत, कारण हे रंग जे आहेत तर ते त्या दिवशी घातल्यामुळे तुमच्यामध्ये, आपल्यामध्ये नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक लहरी ज्या आहेत तर त्या निर्माण होतात आणि मग आपण केलेल्या पूजेचे संपूर्ण फळ मिळत नाही. प्रत्येक रंगाचे असं काहीतरी वैशिष्ट्य असतं आणि त्या रंगाचा नकारात्मक परिणाम हा आपल्यावर होत असतो. म्हणूनच कुठल्याही शुभ दिवशी जर तुम्ही शुभ रंग घालत असाल तर बघा, यासोबतच कोणत्याही रंगाच्या हरितालिकेच्या दिवशी तुम्ही कोणते कपडे घालू शकता किंवा कोणत्या साड्या नेसू शकता हे पण मी तुम्हाला पुढे सांगत आहे. सगळ्यात पहिले जे काही रंग आहेत तर ते आपल्याला बघा, पतीच्या दीर्घायुष्यासाठी विवाहित महिला या दिवशी व्रत करत असतात आणि ज्या कुमारिका आहेत त्या चांगला पती मिळावा आणि आपल्या मनासारखा पती मिळावा म्हणून कुमारिका मुलीसुद्धा हे व्रत करत असतात. तर या दिवशी आपल्याला काही विशेष नियम जे आहेत तर ते पाळायचे आहेत. हे आपल्याला व्रतवैकल्य उपवासाला करायचा असतो की जेणेकरून मग आपल्याला त्या दिवसांचं संपूर्ण फळ मिळेल. आता बघा, हरितालिकेच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया शक्यतो साड्या नेसतात. आपण बऱ्याचदा आजकाल स्त्रियांना साडीत खूप कमी लोकांना पाहत असतो. काहीतरी सणवार असेल तर स्त्रिया त्यावेळेसच आपण ह्या साड्या घालत असतो. तर त्यामुळे या दिवशी स्त्रियांनी जर काही विशिष्ट कलरच्या साड्या नेसल्या तर त्यांना त्यांचा चांगला परिणाम त्यांना दिसून येईल. कारण बघा, काही शुभ रंग असतात ते जर स्त्रियांनी परिधान करून आपली पूजा, हरितालिकेची पूजा केली तर त्या पूजेचे फळ आपल्याला हे मिळत असतं. आणि हरितालिकेच्या दिवशी सगळ्याच स्त्रियांमध्ये एक वेगळाच असा उत्साह असतो. मस्त सगळ्या स्त्रिया वेगवेगळ्या म्हणजे कॉम्पिटिशन असतं, जो कोणी जास्त मेकअप केला आहे, जो कोणी छान छान दागिने घातलेत वगैरे, अशा स्त्रिया अगदी छान छान दागिने वगैरे घालून पूजा करत असतात. पण बघा, फॅशनसोबत आपल्याला संस्कृतीसुद्धा जपली पाहिजे, काही नियम पाळले गेले पाहिजेत. तर सगळ्यात पहिले बघा, हरितालिकेच्या दिवशी तुम्हाला जेव्हा आपण पूजा करतो, हरितालिकेची ती पूजा असू द्या किंवा वटपौर्णिमेची पूजा असू द्या, त्या दिवशी काही रंग आपण घातल्यामुळे त्याचे शुभ परिणाम हे होत असतात. यासोबतच काही रंग घातल्यामुळे, काही रंगाचे वस्त्र घातल्यामुळे तसे वाईट परिणाम हे होत असतो. तर शक्यतो पूजा करताना आपल्याला साडी नेसायची आहे. समजा तुम्हाला दिवसभर साडी नाही आहे तर तुम्ही फक्त पूजेच्या वेळेत तरी तुम्हाला साडी नेसायची आहे. नंतर तुम्ही ड्रेस वगैरे घालू शकता, पण पूजेच्या वेळेस शक्यतो तुम्हाला सगळ्यात पहिले हरितालिकेच्या दिवशी शुभ रंग कुठले आहेत तर ते मी तुम्हाला सांगते. हरितालिकेच्या दिवशी तुम्हाला हिरवा रंग, लाल रंग, पिवळा रंग या साड्या घालायच्या आहेत. त्यानंतर जे काही जेवण वगैरे असेल तर ते त्या दिवशीसुद्धा तुम्ही ज्या स्त्रिया आहेत तर त्या हिरव्या रंगाच्या साड्या घालतात, तर शक्यतो हिरव्या रंगाला प्राधान्य द्यावं. त्याचबरोबर तुम्ही लाल रंग, नारंगी रंग, पिवळा रंगसुद्धा तुम्ही या दिवशी घालू शकता. आपण त्यानंतर ज्या काही बांगड्या वगैरे घालणार आहोत ना, त्यासुद्धा तुम्हाला शुभ रंगाच्याच घालायच्या आहेत, हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला जास्त प्रभावी मानतात हिरव्या किंवा लाल रंगाच्या. त्यामुळे शृंगार करताना सुद्धा या गोष्टींचा तुम्ही काळजी घ्यायची आहे. लाल आणि पिवळा रंग बघा, हळदी आणि कुंकवाचा रंग असतो. पिवळा रंग म्हणजे उत्साह आणि आनंदाचे उदाहरण करणार असतो. लाल रंग हा उत्साह, सौभाग्य, उमंग, ध्येय आणि नवीन जीवनाचे, नवीन उत्साहाचे तो प्रतीक मानला जातो. त्यामुळे गुलाबी रंग म्हणा, जांभळा रंग म्हणा, हे सुद्धा रंग तुम्ही घालू शकता. चिंतामणी, पोपटी रंग, चॉकलेटी रंग सुद्धा नेसू शकता. आता ह्या झाल्या कोणत्या रंगाच्या साड्या तुम्ही नेसायच्या आहेत. आता आपण पाहूयात कोणत्या रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकता, पण कोणत्या रंगाच्या साड्या तुम्हाला नेसायच्या नाहीत हे आता आपण पाहूया. सगळ्यात पहिले तर हरितालिकेच्या दिवशी चुकून पण काळ्या रंगाची साडी तुम्हाला घालायची नाही, किंवा अगदी डार्क निळा जो काळाच रंग म्हणतो आपण, तर तो सुद्धा तुम्हाला काळा बघितल्यावरती काळा रंग वाटतो. अशा डार्क, अगदी डार्क म्हणजे डार्क, लांबून बघितल्यावर तो खूप काळा रंग दिसतो. अशा रंगाच्या साड्या सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे काळा रंग, पांढऱ्या रंगाचे हे दोन रंग तर अजिबात घालायचे नाहीत. बघा, काही रंग हे अंक एक पूजामध्येच वापरले जातात, पण अगदी पांढरा शुभ्र आणि अपूर्ण अगदी काळा असा आपल्याला अजिबात घालायचा नाही. काळा रंग बघा आपण शनिदेवांच्या पूजेमध्ये किंवा कालभैरवनाथांच्या पूजेमध्ये सुद्धा वापरला जातो. हा रंग हा एक नकारात्मक शक्ती आहे, जी नकारात्मक शक्ती खेचून आणतो. तर त्यामुळे आपण बघा लहान बाळांना सुद्धा काळ्या काजळाचा टिक्का लावतो. म्हणजे काही गोष्टींना त्या त्या गोष्टींसाठी विशिष्ट मानलं जातं, पण काळ्या रंगामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची ताकद असते. म्हणून बघा आपल्याला काळा रंग जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. काळ्या रंगाची साडी तुम्हाला नेसायची नाही किंवा ड्रेस वगैरे सुद्धा काळ्या रंगाचा त्या दिवशी घालायचा नाही. पांढरा रंग पण बघा शक्यतो होमहवन अभिषेक करताना आपण महादेवांच्या पूजेमध्ये बऱ्यापैकी पांढरा रंग, पांढरे वस्त्र हे जे आहे तर ते आपण घालत असतो. तर यावेळेस या पूजेला शक्यतो पांढरा रंग तुम्ही घालायचा नाही आहे.
कळालं? आता बांगड्या वगैरे सुद्धा आपण बघा मॅचिंग घालतो, पण कधी कधी मॅचिंगच्या नादामध्ये पण आपण अशाच काहीतरी अशुभ रंगांच्या बांगड्या घालत असतो आणि बांगड्या हे सुद्धा एक लेणं आहे, तर त्यामुळे बांगड्या पण आपल्याला छान हिरव्या रंगाच्या निवडायच्या आहेत किंवा लाल रंगाचा चुडा तुम्ही घालू शकता. तुम्हाला लाल रंगा किंवा हिरव्या रंगाचं पालन करू शकता. बघा, हरितालिकाचा दिवस आहे, खूपच महत्त्वाचा दिवस आहे. सगळ्या स्त्रिया अगदी या दिवशी आनंदाने उत्साहाचा वातावरण त्यांच्या घरामध्ये असतं, स्त्रियांमध्ये असतं. म्हणूनच ज्या गोष्टी करायच्या त्या साध्या सोप्या गोष्टी तुम्ही नियम मान्य करा, जेणेकरून आपलं संसार सुखाचं होईल. बघा, भांडण तर होतच असतं, पण अशा शुभ दिवशी जे आहे ते आपल्याला हे करायचं नाही, भांडण होऊन द्यायचं नाही. कारण भांडण आपण हे असं पण भांडणामुळे प्रेम वाढत असतं, पण ते भांडण इतकं पण मोठं नको की त्या भांडणामुळे सगळेच अतिशय घरचे पूर्ण नुकसान होईल, असं असायला नको. तर बघा, हे काही नियम आहेत, या गोष्टींचं तुम्ही सगळं फॉलो करा असे मी म्हणत नाही आहे, पण कितपत तुम्हाला योग्य वाटतं याचा पण तुम्ही एकदा विचार करा. माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.